सर्वांना नमस्कार, जय श्री कृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक त्रेचाळीस. श्लोक पाहूयात. दोषैरेतैः कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः कुलधर्माश्च शाश्वताः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. दोषै म्हणजे अशा दोषांमुळे, एतै म्हणजे या सर्व, कुलघ्नानाम म्हणजे कुलघातकी किंवा कुटुंब नष्ट करणारे, वर्णसंकर म्हणजे अवांछित संतती, कारकैही म्हणजे जी मूळ किंवा कारणीभूत आहेत, उत्साद्यन्ते म्हणजे उद्ध्वस्त होतात, जातिधर्म म्हणजे जाती योजना किंवा सामुदायिक योजना, कुलधर्मः म्हणजे कुलपरंपरा, च म्हणजे सुद्धा, शाश्वतः म्हणजे सनातन. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, वंश परंपरा नष्ट करणाऱ्या आणि या प्रकारे अनावश्यक संतती उत्पन्न करणाऱ्या दुष्टकृत्यांमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कुटुंब कल्याणाची सर्व कार्ये उद्ध्वस्त होतात. सनातन धर्म किंवा वर्णाश्रम धर्माने मनुष्य अंतिम मोक्षाची प्राप्ती करण्यास समर्थ होऊ शकेल अशा पद्धतीने मानव समाजाची चार विभागात योजना केली आहे, ज्यामुळे सामुदायिक योजना तसेच कुटुंब कल्याणार्थ कार्य व्यवस्थित चालू राहतील. परंतु वर्णसंकर झाल्यामुळे सनातन काळापासून चालत आलेले कुळधर्म नष्ट होतात. जेव्हा असा अधर्म किंवा भ्रष्टाचार वाढीला लागतो तेव्हा सुरुवातीला लोक घाबरत घाबरत भ्रष्टाचार करतात, पण नंतर ते निर्ढावतात आणि भ्रष्टाचारच योग्य आहे असे समजू लागतात. यामुळे सनातन धर्माच्या परंपरेचा भंग झाल्यामुळे समाजामध्ये गोंधळ निर्माण होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे श्री विष्णूंची प्राप्ती अर्थात मोक्ष हे जीवनाचे अंतिम ध्येय आहे याचा लोकांना विसर पडतो. त्यामुळे अर्जुन म्हणतो की वंश परंपरा नष्ट करणाऱ्या कृत्यांमुळे परंपरेने चालत आलेला शाश्वत धर्म नष्ट होतो. बुद्धिभ्रम झाल्यामुळे अर्जुनाला युद्ध करायचे नाही, त्यासाठी तो अनेक कारणे देत आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.